जय श्रीराम. मंडळी, मनुष्य कशाच्या आधारे जीवन जगतो, कशावर जीवन जगतो, हा अध्यात्माचा भाग झाला समजा. पण तरीही मनुष्याला जीवन जगावंच लागतं. जीवन जगणं हे क्रमप्राप्त असतं आणि जीवन जगताना विविध अडचणी, समस्या, संकट, सुख, दुःख ह्या गोष्टी येणारच असतात. म्हणजे अध्यात्मामध्ये असं म्हटलेलंच आहे की मनुष्य जन्म हा त्यासाठीच असतो, भोग भोगण्यासाठी असतो असं अध्यात्म म्हटलेलं आहे. अनेक जे प्रवचनकार, कीर्तनकार सांगतात त्यामध्ये त्यांचं वाक्य असतं हे. तर मग मनुष्य जीवन जगताना कशावर जगतो, कशाच्या आधारे जगतो? तर मनुष्य हा आशेवर जीवन जगतो. मनुष्य हा आशेवर जीवन जगतो की आज आहे, उद्या दिवस आपले चांगले येतील, आज हा प्रसंग आहे, हाही प्रसंग निघून जाईल. एक श्रीकृष्णाचं एक वाक्य आहे आणि ते अनेक ठिकाणी सांगितलं जातं की हे दिवस निघून जातील असं प्रत्येकाने मनाशी ठरवायला हवं. किती थोडक्यात काय, कितीही वाईट आपले काळ असेल, संकटं असतील, मोठी संकटं आली असतील, समस्या असतील, तर खचून जाऊ नका, खचून जाऊ नये. माणसाने निराश होऊ नये, हतबल होऊ नये, हताश होऊ नये. आणि हताश मनुष्य मग काहीही करतो, जीवाचं बरवाईट करतो. त्यामुळे माणसाकडे काय पाहिजे तर आत्मबळ, आत्मविश्वास. म्हणून श्रीकृष्णाचं वाक्य ते आहे की ते सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे की हे दिवस निघून जातील असं आपण मनाला सांगायचं असतं. हे दिवस निघून जातील. कारण कुठलीही गोष्ट एक दिवसात होत नाही, लगेच जादूसारख्या समस्या सुटणार नाहीत. जादूची कांडी फिरेल आणि सगळे व्यवस्थित सुरळीत होईल असं तर होणार नाहीच. मनुष्य जन्म आहे, जो सजीव या सृष्टीवर आहे त्याला सगळ्या गोष्टीला सामोरंच जावं लागतं. प्रत्येक गोष्टीला सामोरं जावंच लागणार आहे. कारण खुद्द निसर्गाची ऋतू आहेत, ऋतुचक्र आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तेव्हा पृथ्वी जर एका ठिकाणी नाही आहे, ती तर फिरते, स्वतःभोवती फिरते, सूर्याभोवती फिरते. तर आपल्याही याच्यामध्ये असं भ्रमण होत राहणार आहे. सुख, दुःख, संकट, आनंद ह्या सगळ्या गोष्टी येतच राहणार आहेत. त्यामुळे हे दिवस निघून जातील. म्हणजेच मनुष्य आशेवर जीवन जगत असतो आणि आशाही अमर असते, आशाही अमर असते. धीर धरणं, धैर्य, धीर धरणं, धृती, संस्कृतमध्ये त्याला धृती म्हणतात, ते महत्त्वाचं आहे. धीर धरा रे धीर धरा असं म्हटलं जातं.
बघा, विवेकानंदांनी सांगितलं 97 साली की आता देवाच्या देवांची पूजा 50 वर्ष करू नका, देश हा देव माना आणि देशाची पूजा करा. म्हणजे काय, देशासाठी काम करा. आणि 50 वर्षांनी स्वातंत्र्य मिळालं 1947ला. गांधीजींनी 1909 साली शपथ घेतली की माझे प्राण, मी माझं संपूर्ण आयुष्य मी ह्या देशातली जनता आणि देश यांच्यासाठी समर्पित करीत आहे. मग भले त्यासाठी माझे प्राण खर्ची जातील पडतील. त्यानंतर किती काळ गेला, 47 साली स्वातंत्र्य मिळालं आणि 48ला गांधीजी गेले. ते कसे गेले? ते आपल्या देशासाठीच गेले. त्यामुळे एक दिवसात काही होत नाही, एका मिनिटात काही होणार नाही, एका दिवसात एका महिन्यात असं काही होत नाही. प्रत्येक गोष्टीला वाट बघावी लागते. धीर धरणं, धैर्य, धैर्य हे महत्त्वाचं आहे. धीर हा महत्त्वाचा आहे. आशा, त्यामुळे मनुष्य कशावर जगतो? तो आशेवर जगतो. पण आशेवर जगत असतानाही मनुष्याने काम केलं पाहिजे, प्रयत्न करत राहिलं पाहिजे. असं कुठेही म्हटलं नाही की तुम्ही प्रयत्न करू नका आणि माझी फक्त भक्ती करा आणि फक्त आशेवर जीवन जगा किंवा ना उद्या चांगलं होईल असं वाट बघत राहा. तर वाट बघून काय होणार नाही. वाट बघताना वाट बघितली पाहिजे खरं आहे, परंतु त्यासोबत तुम्ही काम केलं पाहिजे. काम करता करता तुम्ही वाट बघाल तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. नक्की माणूस एकदम यशस्वी होतो. त्यामुळे मनुष्य हा सुखात असला, दुःखात असला, संकटात असला, अडचणीत असला, समस्येने ग्रस्त असला तर तो जीवन आशेवर जगत असतो. आणि आशा ही अमर आहे, तिला मात्र अंत नाही. त्यावरच मनुष्य जीवन जगत असतो. त्यामुळे त्याचं मन खंबीर बनतं. ज्याचं मन खंबीर आहे तो सगळ्या गोष्टींना सामोरं जाऊ शकतो. त्यामुळे आत्मबळ, आत्मविश्वास आणि मनाची खंबीरता ही जर असेल तरच तुम्ही तुमची जी आशा अमर आहे म्हणतो आपण, आशा आहे ती तुम्ही जिवंत ठेवू शकाल आणि त्यानुसार तुम्ही काम करू शकाल आणि ती फलद्रूप होऊ शकेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.